नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका स्थानबद्धच्या कारवाईमध्ये कारागृहातून बाहेर पडताच सराईत आणि शरणपूर रोड भागामध्ये भव्य मिरवणूक काढल्याचा प्रकार समोर आलाय चारचाकीसह दहा ते पंधरा दुचाकीधारकांनी आरडाओरड आणि हॉर्नच्या वातावरण तयार परिसरामध्ये आपली दहशत कायम राहावी या उद्देशाने पूर्व परवानगी न घेता या मिरवणुकीमध्ये तडीपारांसह शहरातील गुन्हेगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या प्रकरणी दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री साडे नऊ वाजता सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मनाई आदेशाच्या उल्लंघनासह विविध कलमाणवायी गुन्हा दाखल करण्यात आलाय दिनांक पंचवीस जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षद सुनील पाटणकर गोपाल नागोरकर शॉन मायकल जॉय मायकल रॉबिसन बत्तीसे वैभव खंडारे विकास नेपाळी वेदांत चाळद हे सर्व राहणार बेथले नगर शरणपूर अशी गुन्हा दाखल करण्यात आले संशयितांचं नाव असून त्यातील हर्षद पाटणकर हा सराईत तर उर्वरित सर्व संशयितांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई झाली आहे सराईत पाटणकर यांच्यावर शहर पोलिसांनी एमपीडीए अन्वये कारवाई केलेली आहे कारागृहातून तो बाहेर पडताच मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी महिंद्रा कंपनीच्या गाडीमधून ही मिरवणूक काढण्यात आली यावेळी उर्वरित संशयितांसह त्याच्या साथीदारांनी आरडाओरड करत जमाव जमावून दहा ते पंधरा मोटार आणि पायी मिरवणूक काढली बेथलीनगर आणि आंबेडकर चौक साधू अस्वणी रोड आणि शरणपूर परिसरातून ही मिरवणूक काढण्यात आली अर्वादच्या घोषणा देत वाहनांचे हॉर्न वाजवत ही मिरवणूक काढण्यात आली यावी सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर आणि त्याचे साथीदार यांच्यावर दाखल असलेल्या या पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांची पुन्हा जेलमध्ये रवानाकी करण्यात आली ही कारवाई पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी अमलदार यांनी केलेली आहे. सरकारवाडा पोलीस ठाणेकडून स्थानबद्ध करण्यात आलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची एमपीडीए ची मुदत संपल्याने कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने तो राहत असलेल्या परिसरात शरमपूर परिसरात त्याचे साथीदारामार्फत मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या जास्तीत जास्त लोकांची ओळख पटवून हर्षद पाटणकर व त्याच्या तेरा साथीदारावर कारवाई करण्यात आलेली आहे मुख्य आरोपी हर्षद पाटणकर मिरवणुकीत सहभागी झालेला त्याचा तडीपार असलेला सहकारी गोपाळ नागोरकर यांच्यावर अजामीनपात्र वारंटची बजावणी करून त्यांना पुन्हा कारागृहात रवाना करण्यात आलेले आहे इतर आरोपींची ओळख पटवत असून त्यांनी मिरवणुकीत वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहोत आहेत त्यांच्याबाबतही त्यांनी गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेल्या आहेत त्याबाबत खात्री करून घेत आहोत सरकारवाडा पोलीस ठाणेकडून एमपीडी अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरमपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सहकारी जास्ती जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहे त्याबाबत तपास करीत आहोत किती लोकांना ताब्यात घेतले एकूण एकोणीस लोकांना ताब्यात घेतलेला आहे आजपर्यंत नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका